कन्व्हिन्स जर होत नसतील तर कन्फ्यूज करायला सुरुवात केली, जी आता तुम्हाला हरिभाऊन सांगितली. एक तर कन्फ्यूज करा, कन्व्हिन्स करा, तर कन्फ्यूज करा. कन्व्हिन्स होत नाही, कन्फ्यूज करायला सुरुवात केली. आता नारा काढला की चारशे पार जर यांची झाले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे बदलणार आहे. कोणी माईचा लाल या जगात जन्माला आला का बाबासाहेबांचं संविधान बदलणार? मला सांगा तुम्ही, कोणी आहे? या देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाले. पंच्याहत्तर वर्षामध्ये संविधान हा शब्द काँग्रेसच्या तोंडून कधी आला नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान ज्या वेळेस या देशाचे प्रधानमंत्री दोन हजार चौदाला नरेंद्रभाई मोदी झाले, संविधानाची पंच्याहत्तर वर्षात संविधानाची पूजा पार्लमेंटमध्ये पहिल्यांदा मोदीजीच्या हस्ते करण्यात आली. मी त्या पूजेला होतो स्वतः. एक दिवस स्वतंत्र इतिहास पार्लमेंटमध्ये संविधानावर चर्चा झाली, पण काँग्रेसला हे कधी सुचलं नाही आणि आम्हाला सांगतात की हे संविधान बदलणार आहे. अरे संविधान बदलणाऱ्या म्हणणाऱ्या माणसाहो, जर या अशा प्रकारचं स्टेज उभं करा आणि या तुम्ही, आम्ही चॅलेंज करतो. आतापर्यंत ऐंशी वेळेस या देशाची या देशाच्या संविधानामध्ये घटनेमध्ये तुम्ही दुरुस्त केली आणि भारतीय जनता पार्टीला नाव ठेवता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेमध्ये या देशातल्या सगळ्या दलिताला आरक्षण लागू आहे. पण दोन हजार बावीस पर्यंत जोपर्यंत तीनशे सत्तर कलम काश्मीर मधला हटत नाही तोपर्यंत काश्मीरमध्ये का दलितासाठी आरक्षण नव्हतं, हा आमचा काँग्रेसवाल्याला सवाल आहे. तीनशे सत्तर कलम होतं, ग्रामपंचायतच्या निवडणुका होत नव्हत्या, जिल्हा परिषद होत नव्हत्या, पंचायत समिती होत नव्हत्या, नगरपालिका होत नव्हत्या, केंद्र सरकारचा पैसा जात होता, दोन कुटुंब वाटून खात होते, गरीबाला पैसा भेटत नव्हता, पाच दोन रुपये किलो गहू भेटत नव्हते आणि दलिताला सवलती भेटत नव्हत्या. बाबासाहेबांची पूजा करता म्हणता का काश्मीरमध्ये लागू नाही केलं त्यांनी आरक्षण? आता हरिभाऊन सांगितलं की ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी घटना लिहिली, ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, त्या बाबासाहेबाला पार्लमेंटमध्ये सन्मानाने येऊ द्यायला पाहिजे होतं. पण भंडाऱ्याची पोट निवडणूक होती, या निवडणुकीमध्ये बाबासाहेब उभे राहिले. काँग्रेसने पोट निवडणुकीमध्ये त्यांच्या पीएला तिकीट दिलं आणि पोट निवडणुकीमध्ये देशाचा प्रधानमंत्री प्रचाराला कधी येत नाही ती प्रथा जवाहरलाल नेहरूंनी मोडली आणि भंडाऱ्यामध्ये बाबासाहेबांच्या विरुद्ध प्रचार केला, बाबासाहेबांचा पराभव केला. आमचा काँग्रेसला सवाल आहे की जर बाबासाहेबाच्या अनुयायाचे मत तुम्हाला असला पाहिजे, तुम्ही त्या टायमाला बाबासाहेबाला पार्लमेंटमध्ये येण्यासाठी येण्यापासून का रोखलं?
दुसरी निवडणूक दादरला बाबासाहेब लढले, काँग्रेसने उमेदवार केला, बाबासाहेबांचा पराभव केला. अरे दोन वेळेस बाबासाहेब आंबेडकर पार्लमेंटमध्ये येताना यांनी बाबासाहेबाचा रस्ता रोखला. आता बाबासाहेबाच्या अनुयायांनी यांचा रस्ता या निवडणुकीमध्ये रोखला पाहिजे. लोकांना कन्फ्यूज करायचं काम करतात. आता त्यांना असं वाटतं यांना जमतं का नाही जमतं. आता आम्हाला म्हणतात ही जातीवादी आहे, आता आम्हाला जातीवादी लावतात ते. मी तुमच्या पुढे एक प्रश्न विचारतो की आम्ही जातीवादी आहे, कोण म्हणतात जातीवादी? आम्हाला जातीवादी म्हणतात शरद पवार. एकोणीसशे पंच्याऐंशी ला मी पहिली विधानसभेची निवडणूक लढलो, शरद पवार आणि मी पुलोदमध्ये एकत्र निवडणूक लढलो. त्यावेळेस शरद पवारला मुख्यमंत्री व्हायचं होतं. भोकरदनला माझ्या प्रचारासाठी शरद पवार आले होते. जर रावसाहेब दानवे त्यांची पार्टी जातीवादी होती शरद पवार साहेब, तर आमच्या संघ निवडणूक का लढले? तर तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून आमचा जातीवाद गेला का कुठं पळून? आणि मधीच जातीवाद कसा आला? तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं तर आम्ही जातीवादी नाही. आम्हाला जातीवादी म्हणती मायावती. दोन वेळेस मायावती मुख्यमंत्री आणि भाजपचा उपमुख्यमंत्री, मग तेव्हा आम्ही जातीवादी नव्हतो का? आम्हाला जातीवादी म्हणती ममता बॅनर्जी. अरे अटल बिहारी वाजपेयीच्या मंत्रिमंडळामध्ये अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री आणि ममता बॅनर्जी रेल्वे मंत्री, मग तेव्हा आम्ही जातीवादी नव्हतो का? आम्हाला जातीवादी कोण म्हणतं? फारुख अब्दुल्ला. अरे फारुख अब्दुल्ला साहेब, अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री आणि तुमचं पोरग, मुलगा नाही पोरग, अटल बिहारी वाजपेयीच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री, तुम्हाला मंत्रीपद भेटलं, आम्ही जातीवादी नाही. मुफ्ती मोहम्मद सईद आम्हाला जातीवादी म्हणायचे. मुफ्ती मोहम्मद सईदची मुलगी काश्मीरमध्ये मुख्यमंत्री आणि भाजपचा उपमुख्यमंत्री, तेव्हा आम्ही जातीवादी नव्हतो का? म्हणजे तुम्हाला काही पद पाहिजे असेल तर आम्ही जातीवादी नाही, पण प्रधानमंत्री जर का आमच्या या समाजाला प्राधान्य देत असाल तर आम्ही जातीवादी कसे होऊ शकतो, ही गोष्ट तुम्ही समाजाला पटवून सांगितली पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टी आणि आपल्या एनडीएच्या सर्व कार्यकर्त्यांना मी आवाहन करू इच्छितो की पुढच्या पंधरा दिवस आपल्याला सगळ्यांना सतर्क राहावं लागेल, आपल्या समाजात जावं लागेल, जाती जातीत जावं लागेल आणि त्यांना सांगावं लागेल की काँग्रेसचे लोक हे खोटा प्रचार करतात, हे ना संविधानाला मानत, पद भेटत असलं तर कोणात बी जायला तयार आहे. शिवसेना कधी काँग्रेसच्या सोबत जाईल असं कधी जाऊन पाहिलं होतं का? बाळासाहेबांच्या जुन्या कॅसेट काढा. पण आता उद्धव ठाकरे म्हणतात.